प्रभू श्रीरामाची प्रतिष्ठा आणि निळवंडेमधून शेवटच्या गावापर्यंत पाणी हे दोन्ही सण नागरिकांनी उत्साहात साजरे करा, खासदार डॉ. विखे. दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू श्रीरामाची प्रतिष्ठा होईल आणि निळवंडेमधून राहुरी तालुक्यात शेवटच्या गावापर्यंत पाणी सोडले जाईल. हे दोन्ही सण नागरिकांनी मोठ्या उत्साहामध्ये साजरे करावे. मात्र हे सर्व काही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे शक्य झाले, प्रतिपादन खासदार डॉ. सुजय विखे यांनी केले. राहुरी तालुक्यातील कन्नड, गुहा, तांबेरे या ठिकाणी खासदार डॉ. सुजय विखे पाटील यांच्या हस्ते व माजी मंत्री, जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांच्या अध्यक्षतेखाली पंचक्रोशीतील नागरिकांना काल बुधवारी 27 खास साखर व हरभरा डाळ वाटप करण्यात आले. याप्रसंगी खासदार विखे यांनी पंतप्रधान मोदींचे विशेष कौतुक करत हे दोन्ही सण मोदी साहेबांच्या मुळेच शक्य झाले, असे प्रतिपादन खासदार विखे यांनी केले आहे. यावेळी भाजपाचे तालुकाध्यक्ष सुरेश बनकर, संदीप गीते, विजय कानडे, दीपक वाबळे, अमोल बनगडे, दादा हार्दे, मयूर हार्दे, विजय बलमे, सरपंच सर्जेराव गाडगे, उपसरपंच बाळासाहेब गाडे, बाळासाहेब गाडे, संदीप गाडगे, अहमद इनामदार, दत्तू गाडे, सोसायटीचे व चेअरमन दत्तात्रय गाडे, भगवान गाडगे, सुभाष नालकर, भाऊसाहेब गाडगे, राजेंद्र व दिवे, शंकरराव जाधव, यशवंतराव जाधव, तुषार गाडे, दादासाहेब गाडगे, सुनील शेटे, गोविंदराव विखे उपस्थित होते. अशी माहिती देवळाली येथून देण्यात आली. RKS न्यूजसाठी इब्राहिम शेख, देवळाली, प्रवरा.